एस एन जोशी विद्यानिकेतनच्या प्रांगणात मधुभाईंचं आगमन हा खऱ्या अर्थाने एक अत्यंत आनंददायी, प्रेरणादायी, उत्स्फूर्तता आणि मनाला एक सुकून देणारा क्षण आहे आणि त्याबद्दल मी मधुभाईंचं इथे खूप मनापासून स्वागत करतो. ते वैचारिक आहे असं मला वाटतं आणि म्हणून एस एन जोशींच्या पुतळ्याला वंदन करताना की जे या मूळ गावचे गोळपचे आहेत आणि संपूर्ण संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा लढा ज्यांनी जिंकला, आज जो महाराष्ट्र एकत्रित संयुक्त महाराष्ट्र आहे त्याचे शिल्पकार म्हणूनच एस एन जोशीचा एक आदर्श होता आणि ती मूल्य घेऊनच नवनिर्माण उभं राहिलं आहे. आणि त्यामुळे मी एस एन जोशी यांच्यावर बापटांनी काय म्हटलं होतं, कारण आज एका महाराष्ट्रातल्या दिग्गज ज्येष्ठ देशातल्या श्रेष्ठ साहित्यिकासोबत एस एन जोशींची आठवण व्यक्त करताना ही कवितेची ओळ मला उद्युक्त करणं महत्त्वाचं वाटतं. नजर लावली त्याच्या नजरेला मग तर एकदमच आखरीत, ज्याचे डोळे भलतेच पारदर्शक निव्वळ शंख पाण्यासारखे. माणूस घेता का माणूस, माणूस घेता का माणूस, कुणाला हवा आहे का माणूस, स्वस्तात स्वस्तात आहे हो अगदी मीराबाईंना गोविंद खरीदला ना तसाच, त्याच भावाने हवा आहे का माणूस. ही चीज आहे अगदी दुर्मिळ, ही चीज आहे अगदी दुर्मिळ आणि माल एक नंबरी. संपूर्ण मूल्याधिष्ठिता विचार, त्यांचा संपूर्ण सगळा प्रवास, ह्या प्रवासाचे प्रत्यक्ष साक्षीदार असणारे मधुभाई इथे आहेत आणि त्यामुळे ह्या सगळ्या भेटीला एक अनमोल महत्व आहे. कारण वैचारिक वारसा पुढे घेऊन जाणं हे आजकाल अधिक कठीण होत आहे.
तात्यांची शांताबाईंची आठवण होते, हा भेटतो पण तुमचीच माझी जरूर होते. खूप आज खूप बरं वाटलं, खूप बरं वाटलं.
माणसं कशी जोडायची असतात, संवाद असतो आत्म्याची साध, तो हक्काने अधिकाराने अदब जी आजही आपल्याला जाणवते ते वय झाकून टाकण्यासारखी आहे. कोण म्हणतं वय झालेली माणसं ताकदीनं पुन्हा एकदा चिरतरुण सारखी उभा राहत नाही. नवनिर्माण पब्लिक हायतर्फे नवनिर्माण शिक्षण.
दडपण आहे मनावर की अभिजितनी अचानक अनपेक्षितपणे इथे आलो होतो ना भेटायला, परंतु हा अशा तऱ्हेचा वादसंवाद किंवा तुम्हा सर्वांची भेट एक प्रकारचा औपचारिक कार्यक्रम ठेवला असेल असं मला वाटलं नव्हतं. अलीकडे मी भाषणं, सगळे साहित्यिक सार्वत्रिक कार्यक्रम बंद केलेले आहेत, थांबवलेले आहेत. परंतु काही प्रसंग असे असतात की त्या सर्वांना अपवाद करावा लागतो आणि अपवादामध्ये फक्त प्रेम, जिव्हाळा आणि ममत्व एवढंच असतं. आणि हे सगळे गुण एकत्र आले तर मग आपण कुठलेच औपचारिक म्हणा किंवा मर्यादा ठेवत नाही, त्यामुळे प्रेम असतं. या ठिकाणी या निमित्ताने अभिजित माझे फार जुने मित्र आहेत, त्यांच्या सहभागातून यांनी भेटला, खूप चांगलं वाटलं. माझे गोमस समाजाचे सगळे मित्र, आमचे अध्यक्ष इथे आहेत, नमिता मॅडम, आमचे कार्याध्यक्ष माझे जुने मित्र प्रदीप झोळ सर आहेत. इथे अनेक मात्र संतोष तावडे सर भेटले, परंतु आमचे प्रकाश दळवी, डॉक्टर पाखरे अशी जुनी माणसं भेटली, ह्या भेटल्या, आपण भेटला. आमचे विवेक भावे आणि भावे मॅडम म्हणजे माझी मुलगा मुलीसारखीच आहेत त्या, खूप वर्षांनी भेटल्या, खूप आनंद वाटला की माणसं भेटली नसत, वाटलं नव्हतं की माणसं भेटतील म्हणून यावेळी इथे. हे सगळं श्रेय माझ्या मित्राचं अभिजितचं. नवनिर्माण हा शब्दच मुळे निर्मितीचा आहे आणि अभिजित शेट्ये अनेक वर्षापासून त्याला पाहतो, एका विशिष्ट विचारसरणीने जाणारा हा आमचा मित्र आहे. गेल्या काही वर्षामध्ये एकूणच संबंध परिस्थिती, सामाजिक, राजकीय, आर्थिक, सांस्कृतिक वातावरण आणि पर्यावरण खूप बदलत चाललेलं आहे. मी ह्या सर्वांच्या पलीकडचा आहे. माझं 90, मला नवई कोणी विचारू नका, म्हटलं तर तुमच्या वयाचं आहे, म्हटलं तुमच्या आजोबांच्या वयाचं आहे, पंजोबांच्या वयाचं आहे. या बदलत्या वातावरणामध्ये नवनिर्माण, या भारताचं नवनिर्माण व्हावं अशा तऱ्हेची वेळ आलेली आहे. संपूर्ण पर्यावरण, संपूर्ण वातावरण या देशामध्ये ज्या लोकशाहीसाठी आपण झगडलो, ज्या लोकशाहीसाठी माझे मित्र नाथ पै, माझे ज्येष्ठ मित्र SM Joshi, Dadasaheb Gore, ही सर्व मंडळी आम्हाला ज्येष्ठ होती. आणि रत्नागिरी हे शहर असं आहे की या सर्वांचा मिलाप इथे आहे.
इथे सावरकर होते, लोकमान्य टिळक होते, त्यांना परिणामी केशवसुत होते. थोडी थोर माणसं या भागाला मिळालेली आहे. त्यामुळे इथे नवनिर्माण होणं हे अत्यंत गरजेचं आहे. तर त्या मंडळींनी जे 100 वर्षापूर्वी नवनिर्माण एक संकल्पना बांधली होती मनाशी सावरकरांनी, त्याच्यावर काही कारण नसताना हिंदू होता. हिंदू आपण सगळेच हिंदू आहोत, कोण हिंदू नाही? हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन या गोष्टी डोक्यातून काढून टाकल्या पाहिजे. तुम्ही मुलांनी या गोष्टीच्या मागे लागता कामा नये. सावरकरांनी अंदमानामध्ये देहदंड भोगला या देशासाठी, या देशाचे स्वातंत्र्य ते लक्षात ठेवायचं. त्यांनी हिंदुत्वाचा पुरस्कार नाही केला. लोकमान्य टिळक हे अस्सल हिंदू होते, कर्मठ हिंदू होते, त्यांनी हिंदुत्वाचा पुरस्कार नाही केला, देशत्वाचा, राष्ट्रीयत्वाचा पुरस्कार केला. केशवसुत, ज्याला आपण मराठी नव्या मराठी कवितेचे जनक म्हणतो, इथे त्यांचा फोटो आहे ना. मला आनंद वाटतो की या शिक्षण संकुलामध्ये एका कविता पण फोटो तुम्ही लावलेला आहे. हा सर्वांनी 100, 125, 150 वर्षापूर्वी ज्यावेळी आपण कॉलनिझम म्हणजे वसाहतवादाचे बळी होतो, स्वातंत्र्यापासून फार दूर होतो, आम्हाला काही करता येत नव्हतं, अशा वेळी या रत्नागिरी शहराने केवळ महाराष्ट्राने नाही देशाला सुद्धा ऊर्जा पुरवली स्वातंत्र्याची, या थोर थोर व्यक्तींनी. परंतु त्यावेळेचं नवनिर्माण काही काळाने झगडावं लागलं, संघर्ष करावा लागला, परंतु नवनिर्माण निर्माण झालं, नवं स्वातंत्र्य मिळालं, एक नवनिर्माणाची नवीन दिशा मिळाली. स्वातंत्र्यानंतर आम्ही कसे वागतो ही काळाची कसोटी होती. आता काही 75 वर्ष होऊन गेले, तुम्ही लहान मुलं आहात, विद्यार्थी आहात, तुम्हाला सगळं सांगावं लागतं एवढं की तुम्ही हा इतिहास वाचला पाहिजे. या देशाचं नवनिर्माण 18 खूप खूप 200 म्हणजे ज्यावेळी इंग्रज या देशामध्ये 1818 साली आले, त्यानंतर 1857 साली आपण उठाव केला. परंतु सत्ता आणि मत्ता या समोर काही कोणाला चालत नाही, अजूनही आपण पाहतो. परंतु ज्यावेळी खऱ्या अर्थाने 47 साली आपण स्वतंत्र झालो आणि नवनिर्माणाची नवीन दिशा आपल्याला मिळाली, त्यानंतर आपण कसे वागतो, आपला देश जो संविधानावर आधारलेला आहे, जो लोकशाहीवर आधारलेला आहे, ही एक नवनिर्माण आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आणि तत्कालीन थोर पुरुषांनी आपल्याला एक अत्यंत आदर्श असं संविधान, आदर्श अशी घटना दिलेली आहे, जी आपण अमेरिकेमध्ये ज्या ज्या ठिकाणी लोकशाही आपण म्हणतो त्या सर्वांपेक्षाही आपलं संविधान मोठं आहे, की जे टिळकांना अनुचित होतं, जे सावरकरांना अभिप्रेत होतं, जे केशवसुतांना अभिप्रेत होतं, ते संविधान आपल्या हातामध्ये मिळालेलं आहे. आणि त्या संविधानाच्या तुम्ही सगळे सेवक आहात. माझी पिढी संविधान पाहायला मला आनंद वाटला, देश स्वतंत्र झाला, लोकशाही मिळाली, माझ्यासारख्या माणसाला मुक्तपणे बोलता, लिहिता, वाचता आलं.
त्यानंतरची पिढी तुम्ही आहात, पण त्याच्यानंतरची दुसरी पिढी तुम्ही आहात. आणि या तिसऱ्या पिढीचे प्रतिनिधी आमचे अभिजित शेख शेट्टी आहेत. आणि काळाचे पावलं ओळखली. मी म्हणालो की या रत्नागिरी शहरामध्ये खूप क्रांतिकारक गोष्टी घडल्या, परिवर्तन घडलं, सामाजिक परिवर्तन घडलं. आणि ह्या सगळ्यामध्ये जी कोकण मराठी साहित्य परिषद आपण 35 वर्षापूर्वी या रत्नागिरीमध्ये स्थापन केली, त्यामध्ये माझे सगळे जे मित्र माझे सहकारी आहेत ते या परिवर्तनाचे साक्षीदार आहेत, परिवर्तनाचे घटक आहेत. आणि म्हणून ही नवनिर्माण संस्था नावाप्रमाणे नवनिर्माण करणारी एक पिढी घडवते, याचाही मला खूप आनंद होतो. काल परवा मी माझ्या गावाला होतो कोकणात, करूळला. नाथ पै हे बघायला म्हटलं संविधान, या देशाचं स्वातंत्र्य, या देशाची लोकशाही टिकावी म्हणून ते आमरण झगडले. त्यांच्याबरोबर सर्व लोक होते. तो 18 जानेवारीला त्यांचा निधन झालं अचानक. ते निधन झालं ते सुद्धा एक ड्रॅमॅटिक म्हणजे नाट्यमय प्रसंग. बेळगावचा आपला प्रसंग माहिती आहे. बेळगावची 366 खेडी महाराष्ट्राची मराठी माणसाची आहेत. परंतु सत्तेसमोर आपण काही शहाणपणा चालत नाही. ती हक्काची महाराष्ट्राची खेडी कर्नाटकामध्ये गेली. कर्नाटक हे आमचाच आहे, या देशाचाच भाग आहे. कर्नाटक असो, गुजरात असो, मल्याळम, आपण एक आहोत. परंतु शेवटी भाषा म्हणून बोलतो आपण, ती भाषेने आपण बांधले जातो, भाषेने साहित्य बांधलं जातं, निर्माण केलं जातं. ती भाषा, त्या भाषेसाठी नाथ पैंनी जे भाषण केलं 18 जानेवारीला, त्या समारंभाला ते गेले होते. आणि ते भाषण करताना ते इतकी खरं म्हणजे ते राजकारणात पडले नसते तर माझ्यासारखे लेखक झाले असते, माझ्यापेक्षा उत्तम लेखक झाले असते, असं त्यांचं वक्तृत्व आणि लेखन होतं. भावनावश झाले आणि इतके भावनावश झाले की त्या क्षणी त्यांना हृदयविकाराचा झटका आणि ते पडले आणि त्यांचं निधन झालं. तो 18 जानेवारीचा दिवस आम्ही सर्वत्र साजरा करतो भक्तिभावाने. जसं आपण सावरकरांचा दिवस साजरा करतो, टिळकांचा दिवस साजरा करतो, केशवांचा दिवस साजरा करतो, तर नाथ पैंचा आमच्या भागामध्ये खूप उपकार आहे. नव्या पिढीला ज्यावेळी 1971 साली तुमच्या वयाची जी मुलं होती त्यांना संविधान म्हणजे काय, स्वातंत्र्य म्हणजे काय, लोकशाही म्हणजे काय, तुमचे अधिकार काय, हे अधिकाराने सांगणारे आमचे नाथ पै होते. ते गेले म्हणून त्यांचं निधन आपण पुण्यतिथी त्यांची 18 जानेवारीला आम्ही साजरी करतो. आणि सगळे मित्र इथे आले होते, शेट्टी सर आले होते, आमचे ढवळ सर आले होते, ते तावडे सर आले होते.
लेखक, आता मी तुमच्यावर लेखक पण बोलतोय, आता थोडं सामाजिक बोललो एवढ्यासाठी की लेखक सुद्धा समाज घडवतो. समाज लेखक घडवतो माहीत, लेखक समाज घडवतो की नाही मला माहीत नाही, पण समाज लेखक घडवतो, कवी घडवतो, चित्रकार घडवतो, शिल्पकार घडवतो आणि शिक्षणकार सुद्धा घडवतो. तुमची गरज असते, समाजाची गरज असते. म्हणून त्यामुळे 125 वर्षापूर्वी केशव जन्म झाले. त्यांनी काय सांगितलं केशवसुतांनी? त्यांनी मार्क्स वाचलेला नव्हता. एका लहानशा मानगुडसारख्या छोट्या गावामध्ये प्रज्ञा आणि प्रतिभा, बुद्धिमत्ता आणि निर्मिती असं संयम नोंदल्या एका सामान्य माणसाच्या कुटुंबातून, एका ब्राह्मण कुटुंबातून मुलगा निर्माण झाला, जन्माला आला. त्याने काय सांगितलं? जे मार्क्स, एंजल वगैरे वगैरे लोकांनी अमेरिकेमध्ये, चीनमध्ये आणि रशियामध्ये सांगितलं, त्या माणसाने मानगुडसारख्या छोट्या गावामध्ये राहून सांगितलं की ब्राह्मण नाही, हिंदूही नाही, नमी एक पंथाचा, तेच पतित की जे आखडती प्रदेश साकल्याचा. प्रदेश साकल्याचा या रत्नागिरीमध्ये सावरकरांनी सांगितलं. प्रदेश साकल्य या रत्नागिरीमध्ये टिळकांनी सांगितलं. तो प्रदेश साकल्याचा म्हणजे ज्या ठिकाणी कुठल्याही निषेध नाही, कुठलाही विधी नाही, कुठलाही धर्म नाही, कुठलाही पंथ नाही, कुठलीही जात नाही, मानवता हा धर्म. याच धर्मामध्ये थोडं पलीकडे गेलं पालघरला की साने गुरुजी, खराची एकची धर्म, केवढा मानवतेचा धर्म सांगणारी माणसाने या प्रदेशाने निर्माण केली. म्हणून मी तुम्हाला धन्यवाद देतो की या ठिकाणी नवनिर्माण, हे सगळं नवनिर्माणाची, हे जे मी सांगतो आपल्याला, कविता असो, केसरीसारखं ज्वलंत पत्र वृत्तपत्र असो, किंवा सावरकरांना राजबंदी म्हणजे इथे गृहकैदा म्हणजे काय म्हणतो हाऊस अरेस्ट यायचं, त्यांनी ठेवून दिलं शिरगावसारख्या गावामध्ये, रत्नागिरी गावामध्ये भाषणं करायची नाही, समाजामध्ये हिंडायचं नाही, बसून राहायचं. अहो तो स्फुल्लिंग होता, एक ठिणगी होती, ज्वलंत असं आपण स्वस्त म्हणणं शक्य नाही. मग त्यांनी काय केलं? जे संविधान मी सांगतो आपल्याला की लोकशाहीचा आदर्श संविधान आहे, त्या संविधानाचा वेगळ्या अर्थाने त्यांनी पुनरुच्चार केला नाही, प्रत्यक्ष कृती केली. त्या काळामध्ये 100 वर्षापूर्वी, 150 वर्षापूर्वी या महाराष्ट्रामध्ये जाती, धर्म, अमुक तमुक, अंधश्रद्धा यात फार माजलेलं होतं, जंगल. या ठिकाणी ते आले, त्याच्यावर बंदी होती टिळकांच्यावर, सावरकरांच्यावर. परंतु त्याने एक महत्वाची गोष्ट केली की तेच पतित की जे आखडती प्रदेश साकल्याचा, त्या दरम्यान केशवसुतांनी तिकडे सांगितलं पालगुंडला की हा प्रदेश साकल्याचा जो आहे तो त्या त्या अनिश्चित त्याची त्याला प्रतारणा करणारे मंडळी कोण आहे? अस्पृश्य, दलित, वंचित, शोषित ज्याला आपण म्हणतो, त्याला तसंच ठेवायचं का? का म्हणून? त्याला वेद वाचले नाही, उपनिषद वाचले नाही, त्याने धर्मग्रंथ वाचले नाही, गरिबी राहिली, अभावग्रस्त राहिले, म्हणून त्याला आपण मुख्य प्रवाहापासून दूर ठेवणार का? स्वातंत्र्यपूर्व दूर होतं. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये या मंडळींनी द्रष्टा मंडळी हे द्रष्टे की आज ना उद्या हा देश स्वतंत्र होणार, त्या ठिकाणी अस्पृश्यता राहणार नाही. बाबासाहेबांनी नंतर सांगितलं. बाबासाहेबांनी महाडला कोकणातच 14 कळ्याचं पाणी मोकळं केलं अस्पृश्यतेसाठी. तेच सावरकरांनी या ठिकाणी सांगितलं की भागोजी कीर, त्यावेळी भागोजी कीर नावाचे मोठे दानशूर आणि समाजाचे विचार करणारे ग्रस्त होते. तिथे सावरकरांनी बंदी होती, त्यांना कायद्याचं उत्तम ज्ञान होतं, बॅरिस्टर होते ते, कायद्याचं उत्तम ज्ञान होतं. कायदा पाळून माझ्या मनातले नवनिर्माणाचे विचार कसे आचरणात आणता येतील याचा त्यांनी विचार केला. आणि आमचे डॉक्टर जे कोकण मराठी साहित्य परिषद माझे पहिले अध्यक्ष, माझे उजवा हात डॉक्टर भीमा शिंदे, त्यांचे वडील महादेव शिंदे यांना त्यांनी डॉक्टर सावरकर हाताशी धरलं. तिथल्या आणखीन मंडळी काही महत्वाची होती, त्यामध्ये कीर होते. आणि त्यांनी सांगितलं की इथे मी त्यांना बोलवलं. त्या काळचा 100 वर्षाचा पूर्वी, आज जर तुम्हाला बोलवलं, लग्नाला बोलवलं, मुंजीला बोलवलं, वेगवेगळ्या नाही ना, मी येईन, माझ्या एका हाताला महार असेल, दुसऱ्याचा चांभार असेल, ती नावं आपण घेत नाही. आता गेली नाव ही, पण तत्कालीन ही अस्पृश्याची नाव होती. मी तुमच्या मुंजीला येईन, मी तुमच्या लग्नाला येईन, पण माझ्यावर एक महार असेल आणि एक चांभार असेल. तेच पतिती जे आखडती प्रदेश साकल्याचा, हे त्यांनी हे झालं. आणि शेवटी त्या भागोजी किराणा श्रीमंत होते, सद्विचारी होते. त्यांनी सांगितलं असं एक मंदिर बांधा, विठोबाचं मंदिर आहे, आणखी मंदिर आहे, असं एक रत्नागिरी मंदिर बांधा की ज्या ठिकाणी स्पृश्य अस्पृश्य सर्व त्या ठिकाणी जाऊ शकतील. किराणे ते केलं. आज इथे आपण भागोजी पतित पावन मंदिर म्हणतो, ते नवनिर्माणाची एक संधी होती, ती त्यांनी सावरकरांनी आचरणात आणली आणि तत्कालीन रत्नागिरीच्या नागरिकांनी केलं. त्यामध्ये आमचे डॉक्टर शिंदे होते, आणखी अनेक रस्तो. म्हणून रत्नागिरीमध्ये नवनिर्माण त्या काळी 100 वर्षापूर्वी झालं, नंतरचा काळ होऊन गेला. आज अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की काय करायचं, जो बुद्धिमंत आहे, जो विचारवंत आहे, जो समाजाबद्दल सम्यक विचार करतो, तो गोंधळलेला आहे, गांगरलेला आहे, घाबरलेला आहे. काय चाललंय? स्वातंत्र्य आहे, संविधान आहे, परंतु आपण कुठे चाललो? राजकारणाचा माझा विषय नाही, बोलणार नाही. आपण सुज्ञान पुराण विद्यार्थ्यांनी याचा नीट विचार केला पाहिजे. ज्या शहरामध्ये तुम्ही शिकता आहात त्या शहराची परंपरा मुद्दाम एवढ्यासाठी सांगितली की नवनिर्माण ज्या संस्थेमध्ये तुम्ही शिक्षण घेतात ते नवनिर्माण काय आहे ते तुमच्यासमोर सांगावं म्हणून मी थोडी पार्श्वभूमी सांगितली. आता या ठिकाणी नवीन पिढी आपण आहात, नव्या विचारांनी पुढे जायचंय. शिक्षण अत्यंत दक्षतेने घ्या. शिक्षणाशिवाय गत्यंतर नाही, मग तो कुठल्या जातीचा पंथीचा असो. आणि यापुढे काल माझ्या शाळेमध्ये इंटेलिजन्स, आर्टिफिशियल इंटेलिजन्स लोक आले होते. त्या ठिकाणी माझ्या शाळेमध्ये ते आम्ही शिक्षण सुरू केलेलं आहे. किती वेगाने परिवर्तन होतं बघा. मी एक हाडामासाचा माणूस आहे, बोलणारा, चालणारा, बघणारा, पाहणारा, विचार करणारा आणि कविता करणारा. आता यंत्रमानव निर्माण होतो आहे. मी त्याला विचारलं, हे सगळं ठीक आहे, यंत्रमानव माझी कामं करेल, चांगली गोष्ट आहे, मी त्याची दुसरी कामं करेल, पण मला रडू येतं, मी हसू शकतो. माझ्यातली आई माझी असेल, कोणी माझ्या शेजारी आई असेल, तिला पाना फुटतो, ते मातृत्व, तो स्नेह, ती संवेदना हा यंत्रमानव निर्माण करेल का? ते म्हणणे नाही. पण ही युगाची गरज आहे, जरूर गरज आहे. ही गरज आपण शिकलं पाहिजे. नव्या युगाचं नवनिर्माण म्हणजे केवळ पुस्तकी शिक्षण नाही. यंत्रमानव अमेरिका तुम्हाला दटावते आहे, कशाच्या जोरावर दटावते आहे, सबंध जगाला दटावते आहे. तो ट्रम्प नावाचा कोणी आहे, तो पैसा आहे, सत्ता आहे, मत्ता आहे आणि यंत्र यांत्रिक ज्ञान आहे. आपण त्यांना चांगलं चांगलं घेतलं पाहिजे. ते मिळेल आपल्याला. अभिजित शिक्षणाचं पूर्ण ज्ञान माहिती आहे, यांच्याकडे तो दृष्टिकोन आहे असं मला वाटतं. यांच्या शाळेमध्ये आपण शिकावं, नव्या युगाचे प्रतिनिधी व्हावं आणि खऱ्या अर्थाने नवनिर्माणाचे प्रतिनिधी व्हावं, अशा तऱ्हेची मी तुम्हाला वडील झाला आहे म्हणून आशीर्वादपूर्वक सूचना करतो.